बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यातील हिवरा गावातील एक सतरा वर्षीय अल्पवयीन मुलगी गेल्या तेवीस दिवसापासून गायब आहे. तिचा आजपर्यंत तपास लागलेला नाहीये. तर त्या घटनेचा आज सविस्तर वृत्तांत मी तुम्हाला सांगणार आहे. तर मी युवराज खरमाटे, तुम्ही पाहत आहात लोकमंच मराठी हा युट्यूब चॅनल. या युट्यूब चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वप्रथम पाहायला मिळतील. हिवरा गावातील एक शेतकरी कुटुंब आणि या शेतकरी कुटुंबातील ऐश्वर्या नावाची एक सतरा वर्षीय मुलगी, या मुलीचं गावातीलच एका तरुणाबरोबर प्रेम प्रकरण काही दिवसापासून चालू होतं आणि हा मुलगा आणि त्याचे तीन मित्र चौघांनी मिळून ही मुलगी गेल्या तेवीस दिवसापूर्वी या गावातून उचलून गायब केलेली आहे. या संदर्भात मुलीचे आईवडील यांनी आंभोरा पोलीस ठाण्यामध्ये पॉक्सो कायद्याअंतर्गत तीनशे शहात्तरचा कलम लावून गुन्हा दाखल केलेला आहे. गुन्हा दाखल होऊन तेवीस दिवस उलटलेले आहेत. अजूनही मुलगी बेपत्ता आहे, मुलगी सापडलेली नाहीये. पण या मुलासोबत जे दुसरे तीन मुलं होते, या तीन मुलांना पोलिसांनी पकडलं आणि पकडून लगेच दुसऱ्या दिवशी त्यांना जामीन दिलेला आहे. जामीन झाल्यापासून या तीन आरोपींचा या मुलीच्या आईवडिलांना प्रचंड प्रमाणात त्रास आहे. हे प्रचंड प्रमाणात भीतीच्या वातावरणाखाली मुलीचे आईवडील आज जगत आहेत. त्रास काय आहे तर ते काल एका मीडिया समोर येऊन बोलले, एका चॅनलमध्ये त्यांनी त्यांची मुलाखत दिली. त्यांनी सांगितलं या मुलांच्या पाठीमागे एक मोठा राजकीय वरदहस्त आहे आणि तो राजकीय वरदहस्त यांना पाठीशी घालत आहे. तर त्यांचा आरोप कुणावर आहे प्रत्यक्षात त्यांनी नाव घेतलेलं नाहीये, परंतु त्या मुलांचा त्रास काय आहे तर ते त्यांच्या घराच्या दारातून जाताना तोंडामध्ये पुडी किंवा मावा खाऊन त्यांच्या दारात थुंकतात, त्यांच्या दारातून आरडाओरड करत किंवा त्यांची खिल्ली उडवत त्यांच्या दारातून रोज चकरा मारतात, त्यांना भीती दाखवतात. तर प्रचंड भीतीच्या वातावरणाखाली हे मुलीचे आईवडील असताना अजूनही पोलीस त्या ठिकाणी झोपा काढत आहेत का असा प्रश्न निर्माण होत आहे. मुलीचे आईवडील एका चॅनलच्या माध्यमातून काल मुलाखत देत असताना म्हणाले की जर आमची मुलगी मृत अवस्थेमध्ये असू द्या किंवा जिवंत असू द्या, जशी आहे तशी आमची मुलगी आमच्या समोर फक्त शोध शोधून आमच्या समोर द्या, आमचं दुसरं काही म्हणणं नाही. आमचं गावात एकटंच घर आहे, म्हणजे त्या गावामध्ये हिवरा गावामध्ये लवांडे कंपनीचं एकच घर आहे आणि ते प्रचंड वात भीतीच्या वातावरणाखाली आज जगत आहेत. पोलीस प्रशासन किंवा एस पी साहेब यांना न्याय देणार आहेत का? कारण त्यांनी काल एस पीच्या दारामध्ये जाऊन न्यायाची मागणी केलेली आहे, न्यायाचं ते भीक मागत आहेत. त्यांची मुलगी कुठे सापडते, कुठे आहे, कुठे नाही, मेलेली आहे का जिवंत आहे याचा आजपर्यंत कुठेही तपास नाहीये. मुलीचे आईवडील पोलीस स्टेशनला वारंवार चकरा मारत आहेत. चकरा मारत असताना पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर पोलीस त्यांना तपास चालू असल्याचं बोललं जात बोलत आहेत किंवा आमच्यावर तुम्ही दबाव टाकता का असा उलटा प्रश्न विचारत आहेत. तर यांना न्याय देणार कोण? ज्या दिवशी मुलगी घरातून बाहेर पडली त्या दिवशी संध्याकाळच्या टायमिंगला एका एटीएम मधून पैसे काढताना तो मुलगा आणि ती मुलगी एका सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालेले आहेत आणि ती मुलगी स्वतःहून त्या मुलाच्या टू व्हीलरवरती पाठीमागे बसताना त्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये दिसत आहे. जरी दिसत असली तरी मुलगी तीच आहे का हा संशय आहे, कारण मुलीच्या तोंडाला पूर्ण स्कार्फ बांधलेला आहे, फक्त मुलगा तोच आहे हे सिद्ध होत आहे. मुलगी स्वतःहून जरी गेली असली आणि मुलगी तीच जरी असली तरी मुलीचं वय फक्त सतरा वर्ष आहे. या अल्पवयीन मुलीला आणि मुलीच्या आईवडिलांना न्याय मिळणार का हेच आता पुढे पाहणं गरजेचं आहे.
या घटनेबद्दल तुमचं मत काय आहे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.